नमस्ते मंडळी, welcome back mini blog. हे बघा, घरच्या घरी कडधान्याचे मोड कसे उगवायचे ते बघा. चणे असो किंवा मटकी असो किंवा मूग, कोणताही कडधान्य तुम्ही असं घरच्या घरी मोड उगवू शकता. बाहेरून आणलं ना ते खूप महाग भेटतं, म्हणून तुम्ही घरच्या घरी करा. याचा व्हिडिओ मी यूट्यूब ब्लॉगवर न टाकलेला आहे, नक्कीच तो पूर्ण व्हिडिओ बघा. कसं दिसतं हिरवगार मस्त छान दिसतं की नाही? वाव, बघू शकता मंडळी कसे मोड आलेले आहेत. घरच्या घरी कडधान्याचे मोड मी कसे उगवलेत हे बघा. थंडीमध्ये तर असे मोड उगवतच नाहीत, तुम्ही बघू शकता. नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा. थांबा आता मी दाखवते तुम्हाला. हे चाळणीमधून खालून पण कसे बघा मोड निघालेले आहेत, बघू शकता. चणे आहेत, मटकी आणि मूग मिक्स आहेत. किती मोठे मोठे मोड आलेले आहेत बघा. याचा व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकलेला आहे ब्लॉगमध्ये, नक्की पूर्ण व्हिडिओ बघा मंडळी. आणि हो, आई वडिलांची नक्कीच काळजी घ्या. Bye bye, take care. बघू शकता कसे मोड आलेले आहेत, चण्यामध्ये पण आले ते बघा. तुम्हाला दाखवते मी हे, हे बघा, हे बघा. तर हे घरच्या घरी मी उगवलेले आहेत. मार्केटमध्ये गेलो ना आपण, पाव किलो खूप महाग भेटतं आणि एवढीशी येते, एवढीशी फक्त एवढीशी येते वीस रुपयाची. तर आपण घरी बनवून खा. आणि हे खूप ह्याच्यामध्ये प्रोटीन असतात आणि वजन पण हा कमी करतो. तर तुम्ही हे सकाळ संध्याकाळ भाजी बनवून खाऊ शकता, याचं सॅलड बनवून खाऊ शकता, तुम्ही भेळसारखं बनवून खाऊ शकता. मंडळी, घरच्या घरी मोड कसे उगवायचे मटकीचे, चणे असो किंवा मो मटकी किंवा कोणताही कडधान्य असो, त्याचे मी हे असे आपण मोड घरच्या घरी उगवू शकता. बघा किती मोड आहे मोठा हा. हा तर बघा, थांबा मी दाखवते. हे बघा, हे वजन कमी करण्यासाठी तर एकदम मस्तच आहे. हे असं पण खाऊ शकता, मी खाते आता. बघा, बघू शकता, हे दिसायला पण किती सुंदर दिसायला लागलं, हिरवगार. असं पण खायला खूप छान वाटतंय मंडळी, तुम्ही बघा. तुम्ही अनुशी पोटी ह्याला खा, नक्कीच तुमचं वजन कमी होणार.
मंडळी, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye, take care. आई वडिलांची काळजी घ्या. मंडळी बघा, हे मी काढलेलं आहे ह्याच्यामध्ये. आता हे ह्याच्यामध्ये फसलं आहे, याला कसं काढायचं? हे मोड आहे ना, ह्या चाळणीमध्ये फसलेले आहेत. तर अशी ताट घ्यायची, हे बघा ताटेमध्ये असं करायचं, बघू शकता. इकडे जागा नाही, भांडे आहेत सगळे माझे, म्हणून मी <laughs> इकडे ठेवते. स्वच्छ केलंय सगळं ओटा, किचन ओटा बघू शकता. तर हे ना असं असं केलं ना, हे बघा निघालं. याला परत असं जोरात जोरात करायचं, हे बघा निघतं असंच. मंडळी, मी याची पण रेसिपी यूट्यूब ब्लॉगमध्ये टाकलेली आहे, ते पण नक्की बघून घ्या. असे पद्धतीने नक्कीच बनवून बघा तुम्ही, मी दाखवल्याप्रमाणे. थंडीमध्ये सुद्धा मोड उगवणार असेच, जास्त हेच पद्धत मी वापरत आहे, तुम्ही पण करून बघा. यूट्यूब ब्लॉगमध्ये हा व्हिडिओ टाकलेला आहे, मटकीचे मोड कसे उगवायचे घरच्या घरी.